तळोदा येथे आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. गणेश मराठे प्रतिनिधी. दरवर्षी 21 जून रोजी संपूर्ण जगभरात योगाच्या महत्त्वाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. त्या अनुषंगाने माळी समाज मंगल कार्यालय तळोदा येथेही आज सकाळी 6 वाजता योग दिनाचा भव्य कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. त्यांनी योगाचे महत्त्व सांगून उपस्थित नागरिकांना नियमित योगा अभ्यास करण्याचे आवाहन केले. योग शिक्षिका सविता कलाल, शिक्षक स्वप्नील राणे, उदय सूर्यवंशी. कार्यक्रमात महामंत्री बळीराम पाडवी, तळोदा माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, शहराध्यक्ष गौरव वाणी, तालुकाध्यक्ष दरबार पाडवी तसेच जगदीश परदेशी, विवेक पाडवी, शिरीष माळी, प्रदीप शेंडे, दीपक कलाल, कृष्णा महाराज, गोकुळ मिस्त्री, अनिल परदेशी, योगेश पाडवी, योगेश गुरव, विलास लोखंडे, गुलाब जोहरी यांचा सक्रिय सहभाग होता. सर्व मान्यवर व नागरिकांनी सामूहिकरित्या योगाभ्यास केला. याप्रसंगी उपस्थितांनी सकारात्मक ऊर्जा व निरोगी जीवनशैलीसाठी योगाचे महत्त्व अनुभवले.
योगा दिवस म्हणून साजरा होतोय आणि लोकांनी अंगीकृत केलेला आहे. मनापासून आदरणीय मोदी साहेबांना धन्यवाद देतो आणि आजच्या या योग दिनानिमित्त या ठिकाणी आदरणीय ताईंनी एक चांगलं असं या ठिकाणी योगाचं जे काही आपल्याला थोडंसं प्रशिक्षण दिलं, त्याबद्दल मनापासून की जे काही ध्यान केलं पाहिजे, जे काही सुदर्शन जी प्रक्रिया आहे ती प्रत्येकाने आत्म आणि मन याचं स्वास्थ्य देण्याची एक फार मोठी प्रक्रिया आहे. नैसर्गिक स्वास्थ्य त्याच्याने निर्माण होतं, ही फार मोठी प्रक्रिया आहे. तर ती प्रत्येकाने आत्मसात केली पाहिजे, प्रत्येकाने योगा केला पाहिजे. या या ठिकाणी कन्याशाळेचे विद्यार्थी देखील आलेले आपण तुम्ही पाहिलं असेल. आता या ठिकाणी आपल्याला तेवढं लहान असल्याकारणाने हे नाही, पण परंतु ह्या गोष्टीकडे अतिशय थोडंसं सिरियस ह्याच्याने पाहिलं तर नक्कीच येणारं जे काही आपलं पिढी आहे, येणारी पिढी अतिशय चांगली, निरोगी आणि चांगले स्वास्थ्य प्रदान राहील असं मला वाटतं. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.